आणि तसंच आमच्या दलित बांधवामध्ये एक अविश्वासाचं वातावरण या देशामध्ये निर्माण नाही आणि ह्यांच्यामध्ये जर विश्वासाच वातावरण निर्माण करायचं असेल तर आमच्या पक्षाचे विचारच तुम्हाला नाही करू शकतात यशवंतराव चव्हाण असा सुसंस्कृत महाराष्ट्र हा आम्हाला अभिप्रेत या ठिकाणी प्रतापराव बद्दल मी थोडी नाराजी व्यक्त करतो हे ज्या आजच्या नियुक्त्या होत्या ह्या संबंधी आमची प्रतापरावची बैठक मुंबईला आज सकाळी प्रतापराव ह्यावर चर्चा करण्यासाठी माझ्या घरी आले होते आम्ही सकाळचा नाश्ता एकत्र केला पण मला म्हणा अतिशय दुःख आहे की प्रतापरावनं ना दक्षिणचं नाव काढलं नव्हतं ना दक्षिणचं अनाऊन्स करायचं नव्हतं मला तरी लेखी म्हणा होते की नाही तुम्हाला मी लेखी देतो कोणाकोणाचा अनाऊन्स करायचं आहे माझी आणि यांची चर्चा झाली होती वरिष्ठाशी चर्चा झाली होती आणि दक्षिणच्या नावाबद्दल आम्हाला दोघांचे एकमत होऊन वरिष्ठ निर्णय घेणार होते म्हणून मी स्पष्ट प्रतापराव कारण तुम्हाला सकाळीच बोलू मी सकाळी तुम्ही माझ्याकडे अर्धा तास बसलात चहापाणी झालं आणि तुम्ही नांदेड शहराचं जाहीर करण्याचं मान्य केलं होतं तर माझ्याबद्दल याबद्दल माझ्या मनामध्ये हे आहे याबद्दल वरिष्ठाशी चर्चा करेन बाकी मला तुमच्या सगळ्या कामाबद्दल काय नाही आणि प्रतापराव तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करायला तयार आहोत थोडस आम्हाला एक स्वातंत्र्य लागेल तुम्हाला काय तुम्हाला काय करायचं करा ना थोडं सासूबाई म्हणून आम्हाला विचारत काय बघ तुरीचं वरण घाला मुगाचं घाला कि पिठलं खाऊ घाला पण आम्हाला विचारा फक्त विचारतील तस ते गोष्ट मला मुद्दाम करून मला ते लपून ठेवता येणार नाही महत्वाचा विषय आहे ती एक म्हणजे नाराजी आहे त्याबद्दल मी वरिष्ठाशी बोलेन बाकी सगळं या ठिकाणचा आजचा जो कार्यक्रम झाला एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण आलात आणि मोठ्या प्रमाणात प्रवेशही झाला त्या प्रवेश झालेल्या सर्वांचं मी स्वागत करतो पत्रकार मित्रांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो आणि मी आपली सर्वांची परवानगी मागतो कारण पाठीमध्ये त्रास आहे मला जास्त वेळ बसता येत नाही मी तुम्हाला प्रतापराव तुमची परवानगी घेतो आणि बुला